माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज कृष्ण जागर, कृष्णाची गवळण. पहा किती छान, पहा किती छान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पहा किती छान, सुंदर ते ध्यान, पहा किती छान, सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. छोट्याशा मूर्तीची कीर्ती आहे मोठी, छोट्याशा मूर्तीची कीर्ती आहे मोठी. कालियाच्या डोईवर नागे जगजेठी, कालियाच्या डोईवर नाचे जगजेठी. विषयाचे पाणी झाले अमृत समान, विषयाचे पाणी झाले अमृत समान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पहा किती छान, सुंदर ते ध्यान, पहा किती छान, सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. यमुनेच्या काठी चारितसे धेणू, यमुनेच्या काठी चारितसे धेणू. वेणूच्या नादाने सारे डोले रान, वेणूच्या नादाने सारे डोले रान. पहा किती छान, सुंदर ते ध्यान, पहा किती छान, सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पाण्याला जाताना मारीतसे खडे, पाण्याला जाताना मारीतसे खडे. फुटून गेले सारे डोईवरचे घडे, फुटून गेले सारे डोईवरचे घडे. पदराला धरू नको जसं लांब लांब लांब, थांब थांब थांब. पदराला धरू नको जरा थांब थांब थांब, लांब लांब लांब. पहा किती छान, पहा किती छान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. कृष्णाला पाहून राधा झाली वेडी, कृष्णाला पाहून राधा झाली वेडी. नाही राहिली तिला संसाराची गोडी, नाही राहिली तिला संसाराची गोडी. आनंदाने जग गाती राधे श्याम, आनंदाने जग गाती राधे श्याम. पहा किती छान, सुंदर ते ध्यान, पहा किती छान, सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पहा किती छान, सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. श्रीकृष्ण राधाकृष्ण श्रीकृष्ण राधाकृष्ण श्रीकृष्ण राधाकृष्ण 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 श्रीकृष्ण.